नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण येथील महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या यांची जी पोलिसांकडून चौकशी चालू होती ती आता संपलेली आहे. अ, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे अ, यांच्या बदनामीच्या अ, अनुषंगाने जे काही कथित व्हिडिओ क्लिप होती त्या अनुषंगानं वडूज पोलीस अ, वडीज वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी त्याचबरोबर पोलीस कर्मचारी आज दिनांक सोळा मे रोजी सकाळी अ, सव्वा अकरा साडे अकरा वाजताच्या सुमारास अ, आज फलटण येथील या अ, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे जे निवासस्थान आहे लक्ष्मी विलास निवासस्थान या ठिकाणी आले होते. अ, साधारणपणे तीन सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास अ, चौकशी पूर्ण झाल्यानंतर अ, हे वडूजचे पोलीस आता या ठिकाणावरून गेलेले आहेत. अ, नेमकं या चौकशीमध्ये काय झालं, त्यानंतर अ, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर माध्यमांशी बोलणार का याकडेही संपूर्ण फलटण तालुक्याचं लक्ष लागून राहिलं होतं. मात्र अ, या ठिकाणी काही अ, माध्यमांशी अ, ब- श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर काही बोलले नाहीत. अ, यामध्ये अ, खरं तर तब्बल तीन ते चार तास या ठिकाणी ही चौकशी चालली होती. अ, खरं तर महाराष्ट्र विधान परिषदे विधानसभेची निवडणूक गेल्या सहा महिन्यापूर्वी झाली आणि अ, निवडणुकीनंतर अगदी काही अ, तीन ते चार महिन्यामध्येच अ, फलटण येथील जे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहिले आहेत, अ, त्यांची या ठिकाणी आयकर विभागाकडून या ठिकाणी चौकशी झाली होती. अ, त्यामुळे संपूर्ण फलटण तालुक्याचंही त्याकडे लक्ष लागून राहिलं होतं, त्या कारवाईमध्ये काय सापडतंय का. आणि त्यानंतर पुन्हा एकदा दोन महिन्यानंतर पुन्हा आता अ, महाराष्ट्र विधान परिषदेचे जे माजी सभापती राहिले आहेत श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर अ, त्यांची या ठिकाणी अ, जे म- ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे अ, यांच्या जी अ, कथित ऑडिओ क्लिप क्लिप होती त्या अनुषंगानं अ, त्यांची बदनामी केली, अशा या अ, अनुषंगानं त्यांची या ठिकाणी अ, खरं तर वडूज अ, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून अ, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना चौकशीसाठी बोलवण्यात आलं होतं. मात्र अ, काही अ, कारणास्तव या ठिकाणी ते चौकशीला न गेल्यामुळे फलटण येथील त्यांच्या निवासस्थानी आज सोळा मे रोजी अ, वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी या ठिकाणी सकाळी दाखल झाले होते. अकरा सव्वा अकराच्या अ, दरम्यान हे पोलीस अधिकारी या ठिकाणी दाखल झाले होते. अ, तीन सव्वा तीन वाजता हे पोलीस अधिकारी या ठिकाणावरून गेले आहेत. तब्बल तीन ते चार तास या ठिकाणी अ, चौकशी झाली आहे आणि यानंतर अ, संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलं होतं की अ, स- महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर माध्यमांशी बोलणार का याकडेही लक्ष लागून राहिलेलं आहे. अ, तुर्तास या ठिकाणी थांबणार आहोत. त्यांची जरी काही प्रतिक्रिया आली तरी निश्चितपणानं तेही या ठिकाणी दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. या व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्या थांबत आहोत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी श्र- लक्ष्मी विलास निवास श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे फलटण.